नाही नेणार ना आईला, नुसतं टाटा करणार. बघितलं का? आईला नेणार नाही, आईला टाटा करणार.
नुसता टाटा.
मग मला म्हणते साडी घाल, आईला म्हणती का साडी घाल?
हा.
आईला म्हणती का साडी घाल? हम्म. बघ, आईला टाटा करते.
आई बाय होय.
मी नको येऊ.
चल म्हणा, चल.
मी आईला नाही न्यायचं, आईला न्यायचं नाही आईला.
आई, चल चल चल. चल चल चल. पा.
नको नेत नाही, पप्पा कशाला पाहिजे?
काय मिटवायचं असलं की पा. हो, मला दिली आईने लस्सी, तुला नाही दिली. आईला मग लस्सी तुझी तुझी.
हम्म. टाटा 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 टाटा, जावा तुम्ही. मम्माला राहू दे इथंच, तुम्ही दोघंच जावा. तू आणि
हाय कर सगळ्यांना. हाय तू कर. हाय वा हाय. आज आपण कुठं चाललो? वर्णेला. जत्रा आहे का यात्रा आहे? काय आहे? जत्रा आणि यात्रा मधला फरक काय आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा. वर्णे आबापुरीची आज आहे जत्रा. हा, वाटारची आई आली ना तिथं? कोण कोण आले? कोण कोण आलंय? वाटारची आई आली, तात्या आले. तात्या कोण आलं? तात्या. म्हणून सकाळी सकाळी लवकर उठली, लवकर आवरलं, सगळं उरकून घेतलं. का तर आज नन्नोला बाहेर जायचंय यात्रेला. हो, बाय कर, बाय. निघालो ना आपण. बाय कर, बाय कर सगळ्यांना. Bye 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 bye.
अरे, सगळ्यांना बोलून
आणि जत्रेला कोण बोलवणार? या म्हणावं सगळ्यांना. या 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 बाबा, या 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 कर सगळ्यांनी.
बाय
या या या, चला.
चला सगळे सगळे चला. आज पोळ्या खायच्या,
ओ ओ,
आज पोळ्या आहेत म्हणाव. सगळे चला, पण आज पोळ्या आहेत खायला, पोळ्या.
चाव म्याव चाव म्याव. आज पोळ्या आहेत, आज पोळ्या आहे. खाटखुट उद्या आहे. <laughs> ए टनटन कधी आहे? उद्या आहे टनटन. <laughs> टनटन उद्या आहे. हा, उद्या ना, परवा आहे, परवा परवा परवा. ओ आजू, उद्या एकादशी आहे.
उद्या आहे एकादशी.
जय बाप्पा मुनी, जय बाप्पा, जय बाप्पा. एकादशी आहे उद्या. जय बाप्पा, जय बाप्पा. हम्म. हो दादा. हे म्हणे आवरला का तुझं?
बघ, तुम्ही निघा, कडला अडकवायची कडे.
बा आबांना टाटा करा.
बस बस.
आबांना चला म्हणा. बा टाटा टाटा कर. बा बा टाटा. हम्म काय केलं माहित नाही. शाळेच्या तिथं पार्किंग केलंय.
म्हणू चला, हे म्हणू
बघ मग जय बाप्पा.
चल माझ्याकडे येते का म्हणू? हे बघ इकडे म्हणी, हाय कर म्हणू. हे बघ कुठे चाललो आपण? देवबाप्पा. हाय, देवबाप्पाला चाललो ना आपण. खाली गाड्या लावायला लावल्या पार्किंगला. हां, आणि चालत जायचं मग देवबाप्पाला. देवबाप्पाला चालतच जायचं असतं, आहे की नाही? आहे की नाही म्हणू? पार्किंग काय केलं?
मंदिरातून देव आता गावात येणार ना, त्याच्यासाठी जागा लागेल म्हणून आता शाळेपाशीच पार्किंग लांब केलंय गाड्यांचं, आतमध्ये येऊन देत नाही तुम्हाला.
हां हां हां, गावात येतात का पालखी का?
हो, देव आता गावात येणार. हो हो, पालखी पालखी गावात येणार आता, आरती होईल.
बारा वाजता का?
हा, आणि मग देव बाहेर निघणार गावात पालखी.
हम्म. दिवसभर फिरतात.
हो, दिवसभर फिरणार, संध्याकाळी मंदिरात येणार.
हम्म, हम्म. काय काय बघा, काय काय, हां काय काय रे, हो काय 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 कड्या नाही राहू दे असं.
तिला घेऊ का?
हो इकडं काय काय खायला, आईस्क्रीम.
जय बाप्पा कर.
हो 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 अय्या, जय बाप्पा, जय बाप्पा. हम्म, हे वार सुटले, वार सुटले.
मंदिरात पोचला चालत, म्हटलं हिला घेऊन जा की पुढं, तर फोन उचलला नाही. मग बहुतेक तो गाडी घेऊन आला असेल, आम्हाला गाडी.
होय, ती गर्दी असेल. कुठला मामा?
आपला मामा, सचिन मामा.
शेंबडी म्हणून कुल्फी कशी खाते बघा.
हो,
म्हणे शेंबडी, म्हणे शेंबडी.
त्याला कुठली गाडी मित्राच्या?
तेच की मित्राच्या गाडीवर आला.
माव कशी झोपली बघ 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 बघा. मा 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 धर माव, तुला धर धर. मावला देते होय तू?
मावला दे.
मावला देते तू?
नाही नाही, खात नाही ती, खात नाही, नाही म्हणते. दूध पिते ती, दूध.
नाही का तर मावचे डोळा. आई कशी खेळते? ऐगो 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 अयो अयो अयो.
तुला हा तुला हात गागा ए माऊला हात लाव, हात लाव.
तुला हात लावून.
मनूची मम्मी कुठे आहे? मनूची मम्मी ही मनूची मम्मी, ही मनूच्या मम्मीची मम्मी आणि मनूच्या मम्मीची मम्मीची मम्मी <laughs> आणि हे बाबा आहे की नाही?
मम्मी कुठे आहे?
आहे ना? अ मनू, आजी कुठे आहे आजी?
असं मनूची मम्मी, मनूची आजी, मनूची पणजी,
<laughs> हा मम्मी, आजी, पणजी आणि बाबा आणि माऊ.
बाबा.
माऊ कुठे? माऊ झोपली. ए माऊ जरा मनीला चाव ग, थांब. ए माऊ ये, ये माऊ, थांब, मनीला चाव जरा. हं, चाव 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 चाव. आता कसं होतंय? आता कसं होतंय?
नको मनू मनू कशी करते.
हम्म, दे डबा दे मम्माला. अयो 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 अयो.
मला आण गं बाया, मला जेवायचं इकडं आण मला.
दे आजी, आजीला दे, आजीला
आजीला दे.
मला
दे, आजीला. दोन्ही हाताने धर, जोड आहे. हो <laughs> उ उ.
आणि तुझी आजी काय खायची? तुझी आजी काय खायची?
हे बघ हे. हा बाद झाले. जरा पेपर लावू का आपलं?
मम्मीला, आजीला डबा दे दे.
मम्मीला दे, मम्मीला.
मम्माकडे दे.
नाक कसलं भरलंय नाक.
हम्म. नाक भरलंय व्हय. बघ बघ पादी की ग.
ना.
हो बाई, माझी सोनुली यशवंत वा.
म्हणे माऊला बाय म्हण.
बाय म्हण.
बाय.
आजीची आजीची तुझ्या आजीची तुझ्या आजी.
पाया पड म्हणून, आजीच्या पाया पड, आजीच्या पाया पडा.
या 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 या.
शाबास.
बाबांनी हा असू दे, बास बास बास.
<laughs> जवळ जाऊन पडायचं बाळा.